Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर हा ना माझ्या घरी जो मी वापरते तो जुना मिक्सर आहे. तर हा ॲक्च्युली काय झालं, वापरता वापरता ह्याच्यातून ना धूर यायला लागला आणि तो जळला आहे. तर तो रिपेअरही होणार नाही, मी विचारून बघितलं. तर ह्या मिक्सरची मी मोड करायला आली ह्यांच्या शॉपमध्ये, हा मिक्सर घेऊन देऊन नवीन मिक्सर. तर सर, हा मिक्सर मी तुम्हाला देते, तुम्ही ह्याच्या बदली मला काय देणार?
हे आपल्याला एक्सचेंज करून देऊ याच्यावरती.
हां, काय देणार?
ऑन MRP आपल्याला 1000 ते 1500 डायरेक्ट डिस्काउंट करून डायरेक्ट. असं तुम्ही द्यायला जाता तर ह्याचे फक्त 150-200 रुपये मिळेल.
डायरेक्ट डिस्काउंट करून देणार. हां, जर भंगारवाल्याला जरी दिला तरी.
तुम्हाला डायरेक्ट. हो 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 हो.
हां, बरोबर.
आणि तुम्हाला मी याच्यावर आहे ना डायरेक्ट ऑन MRP बघा, 3615 MRP याची.
हां.
डायरेक्ट याच्यामध्ये आपल्याला फ्लॅट 1500 रुपये करून दिला आपल्याला.
तर आता तुम्ही एवढ्या म्हणजे आता आता समजा जवळपास वापरून मला भरपूर वर्ष झाली, तर ह्याच्या बदली कुठला मिक्सर देताय दाखवाल जरा?
हे बघा ना, ऑरेंज कंपनीचा आहे, 100% कॉपर वाइंडिंग मोटर आहे.
हां. अच्छा, कॉपर वाइंडिंग मोटरचा काय फायदा असतो सर, ते पण एकदा सांगा.
हो. आणि मॉडेल बघा, आपण फक्त मॉडेल बघा, नवीन मॉडेल आहे मस्त.
हे बघा, मिक्सर बघून घ्या तुम्ही एकदा गाईज, मिक्सर बघा, मिक्सर बघा आणि मिक्सरचं हे बघा ना किती छान आहे. तर हे ह्यांचं असं मत आहे की कॉपर, सर तुम्ही कॉपरचं काय बोलले?
100% कॉपर वाइंडिंग मोटर, मोटरची वाइंडिंग लगड मोटर असेल ना, चांगली टिकते.
अच्छा, मग त्याचा फायदा काय असतो? म्हणजे रफ अँड टफ यूज केला तरी खराब नाही होत.
Tough and tough. Yes yes yes.
तर कोणी पण सर जर नवीन मिक्सर घ्यायला गेले तर त्यांनी काय विचारायचं पहिले दुकानवाल्याला?
हो हो. मस्त जुन्याची काय तुम्ही किंमत आहे त्या हिशोबाने, आपल्याकडे जुन्याच्या फिक्स किंमत आहे 1000 ते 1500.
हां, बरोबर.
त्यामुळे जे पण आपल्याला अमाऊंट बसेल त्या हिशोबाने आहे.
आणि मेन म्हणजे ते
कॉपर वाइंडिंग मोटर, हां सगळ्यात, हां ते प्लस पॉईंट असतो.
कॉपर वाइंडिंग मोटर ती मस्ट आहे.
हां,
तर गाईज हे बघा, मला एवढा सुंदर मिक्सर भेटला आहे. तर ह्याच्यावर फक्त मी सरांना 1970 रुपये दिलेत हा मिक्सर देऊन, ह्या मिक्सरचे.
ते बघा, पीसवरती पूर्ण लिहिलं असेल 100% कॉपर मोटर आणि पीस पूर्ण ISI mark आहे बघा.
हे बघा, हां, ISI mark आहे.
हो.
तर मला खूप सुंदर डील भेटली सरांकडे, म्हणजे तुम्ही यांच्या शॉपमध्ये येऊन करू शकता असं. तर सर, काय काय लोकांना नाही पॉसिबल होणार एवढ्या लांब येणं, तर मग
ते आपण कुरिअर करून देऊ मध्ये असं काही नाही. हां.
कुरिअर वगैरे समजा तुम्ही ते तुमचा कुकर पाठवला किंवा मिक्सर पाठवला तर त्याच्या बदल्यात सर तुम्हाला व्यवस्थित डिस्काउंट करून देणार.
हो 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 हो.
आणि मेन म्हणजे एवढं लांबून पाठवाल तर ट्रस्ट ठेवा सरांवर आणि सर व्यवस्थित करून देतात.
करून देऊ, करून देऊ. हो, आहे.
तर जसं मिक्सरचं आहे ना तसं कुकरचं पण आहे. तर सर कुकर कुठले कुठले एक्सचेंज होतात इथे?
कुकर कुठले पण, कुठले पण पन्नीमध्ये ॲल्युमिनियम घ्या, स्टील घ्या, ट्रायप्लाय घ्या, आपला ब्लॅक हार्ड कोटिंग घ्या, भेटून जाईल आपल्याला.
कुठले म्हणजे ॲल्युमिनियम, स्टील? अच्छा, मिळून जाईल ना.
हो हो.
तर हे बघा, हा एक मिक्सर आहे आणि आणखी दुसऱ्या वेगळ्या प्रकारचे पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मला हा खूप आवडला, तर मी हा वाला चॉईस केला. तर आता हे आहे जुनी भांडी आहेत माझी, पॅन आहे, कढई आहे आणि तवा आहे. तर यांच्याकडे काय असं असं वजन करून आता ह्याचे किती पैसे मिळतील मला ते बघते, पण त्याआधी ना ते हे हँडल काढून घेतात.
झेप्टो का ना हो.
म्हणजे हँडलचं वजन, हे प्लास्टिक आहे ना, तर प्लास्टिकचं वजन नाही करत. भैया इसमें वजन कौन कौन सी चीज़ का होता है? लोखंड, मेटल का ही, ॲल्युमिनियम मेटल का.
ॲल्युमिनियम मेटल का.
हे बघा, हे प्लास्टिक आहे तर ह्याचं वजन नाही होणार. तर आता हँडल काढून मग हे भांड्यांचं वजन करून सांगतील मला. तर आता हे बघा, हे हँडल काढून घेत आहेत. तर असं हँडलला प्लास्टिकचं आहे त्याच्यामुळे काढतायत. तर आता बघूया किती वजन होतं किती काय. ह्याचा ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झालेला आहे, नॉनस्टिक भांडी होती पण हे पूर्ण नॉनस्टिक गेलं आहे ह्याचं. भांडी एकदम चांगली आहेत.
ते बघा, आता वजन करून घेत आहेत, तर बघूया तीन भांड्यांचं.
1 किलो 405 है.
1625. हां.
1 किलो 625 एल्यूमिनियम का.
1 किलो 625.
हाँ, उसका जो वैल्यू बनेगा अभी आपको बता दिया जाएगा.
ओके. हां, आणि आता हा पण एक भांडा होता, ह्याचं पण ते पूर्ण हे गेलं आहे, खराब झालं आहे वरची कोटिंग. तर आता ह्याचं पण वजन बघूया आपण.
आणि याच्या 600 ग्राम वजन आहे.
600 ग्राम. ओके. बघा.
याच्या वजन 245.
240 46 झालं आहे. तर आता ते सगळं इन्क्लूड करून वजन सांगतील मला किंमत किती झाली. हे बघा, आता डब्बा आहे हा, तर हे ना इथून कट झालं आहे.
495 ग्राम वजन है.
495. 265.
265
265 रुपयाला एवढ्या भांड्यांचे.
दिया ना उसका.
हां हां.
देखिए, स्टील का कोई वैल्यू नहीं है, उनका 19 रुपये बना है.
स्टीलची ओके.
जो आपने लास्ट में डिब्बा दिया ना उसका 10 रुपये बना, और जो उससे पहले आपने वो दिया था ना भांडा, उसका 9 रुपये बना है,
हां हां. मिक्सर का?
कुछ आइटम नहीं रखते
अच्छा, और टू
क्योंकि वो उनका वेट ज़्यादा नहीं है, था नहीं.
स्टील बहुत कम चलता है, रेयरली चलता है ना, रेयरली
ये लोखंड का है,
अच्छा, म्हणजे असं लोखंडाच्या भांड्यांचा जास्त वजन धरला जातो.
चलता है, कुछ ही मांगे तो आता है.
उसका वजन ज़्यादा है, बाकी रेट कम है.
हे बघा, मग 265 भेटले मला एवढ्या भांड्यांचे. वजन ह्याच्यावर करतात, ह्याच्यावर ना मोडचं वजन करून मग वजन करून देतात. तर पुढे आता बघा, मी भांडी इथून जी यांना दिली आहे त्याच्यावर किती पैसे झाले वगैरे तुम्ही ते बघा. 2388. तर हे बघा, ही जुनी स्टीलची ट्रॉली आहे कांदा बटाट्यांची, ती म्हणजे इथे जे कस्टमर्स येतात त्यांनी घेऊन आली आहे दुसऱ्यांनी. तर हे बघा, हे पण ह्याची पण मोड होते. आणि तसंच त्यांचे ॲल्युमिनियमचे डबे आहेत, डोसा पॅन आहे, अशी बादली आहे, या गोष्टींची पण वजनावर इथे मोड होते. तर ह्याच्या बदली तुम्ही पैसे घेऊ शकता किंवा भांडी पण घेऊ शकता. तर आता बादलीचं वजन करतायत. हे बघा, बादली आहे 1825 वजन झाल्याचं 1825. तर आता हे वजन करून मग त्याच्याने पैसे देणार. तवा आहे आणि ॲल्युमिनियमचा डब्बा आहे. 876 वजन झालं याचं. तर आता हे टोटल करून त्यांची बघूया आपण किती होते. तर हे बघा, त्यांनी केली 295. कसं काय वजन सांगा, कसं काय केलं?
हे 1825 आहे.
हां
आणि दुसरा आपला हे 2 किलो 320 23 करतो ना, तर 2 किलो पकडले त्याचे काय हे बघा, त्याच्यामध्ये प्लास्टिकचे प्लास्टिक आयटम झाला ते मायनस होतात त्यामध्ये, ठीक आहे.
हां. अच्छा, हां, प्लास्टिकचं मायनस.
हां, तर 1825 प्लस 2 किलो 3 किलो 825 ग्राम झाले, त्यामध्ये 45 rupees per kg, 172, ते 172 पकडले मी इकडे.
हां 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 हां
आणि 876 ग्राम आणि हे 140 रुपये किलो ॲल्युमिनियम, 122 रुपये, 122 प्लस 172 295.
हां हां. बरोबर बरोबर. आहे हे स्टील कसा किलो आहे?
का है स्टील मिनिमम 45 नहीं तो 40, कभी कभार उसका रेट ऊपर नीचे होता रहता है.
आणि आणि पितल किती आता सध्या चालू आहे किलो?
और पीतल मिनिमम समझा ना 380 रुपये किलो जाता है.
किलो जातो पितल. अच्छा, किलो म्हणजे सगळ्यात महाग कुठला आहे?
तांबा.
तांब्याचं सगळ्यात किलो.
450 नाही तर 500 रुपये याचे रेट वरती होतं.
अच्छा.
आपल्याकडे स्टीलची, पितळाची, तांब्याची, ॲल्युमिनियमची सगळ्या प्रकारची भांडी मिळतात आपल्याकडे.
हां.
आमच्याकडे आम्ही होम सर्व्हिस रिपेअरिंग पण करतात, शेगडी रिपेअरिंग आणि जुनी बोर्ड पण घेतात.
ओके, शेगडी रिपेअरिंग पण होते.
हो, येस, शेगडी रिपेअरिंग, होम सर्व्हिस.
शेगडी रिपेअरिंग, Cooker repairing.
हो, सगळं होम Service repairing आणि सर्व सर्व प्रकारची काचेची वस्तू आपल्याला मिळून जाईल सगळं.
ओके. हां. मिळून जाईल किंवा गिफ्ट वगैरे द्यायसाठी.
हो, आणि आम्ही जुनी बोर्ड पण घेतात. जुनी बोर्ड जर काय वस्तू तुम्हाला द्यायची असेल, एक्सचेंज करायचं असेल तर सगळं करून देऊ.
हां. ओके, आणि अप्लायन्सेस पण आहे सगळे किचनचे इथे, ज्युसर, मिक्सर.
हो, सगळं मिक्सर, ज्युसर सगळं मिळून जाईल, शेगडी सगळं आहे.
ओके, म्हणजे सगळं काय तुम्हाला ना ऑन the one roof मिळणार, म्हणजे सगळं काही ते अवेलेबल होणार. तर या नक्की यांच्या शॉपमध्ये आणि व्हिजिट करा. यांच्या शॉपचं नाव आहे कमल किचन अप्लायन्सेस. तर सगळं काही यांच्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार. तर सर, बहुतेक असे कस्टमर आपल्या इथे नाही राहत, लांबून लांब राहतात, तर त्यांना मागवायचे असतील तर तुम्ही डिलेवरी कराल?
हो, ते मिळेल, करून देऊ, करून देऊ. जे पण असेल.
तर तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे तुम्हाला कॉल करून ते मागवतील.
7715993435.
तुमचं एकदा नाव सांगा आणि इथला ॲड्रेस सांगा.
भारत माली आणि दुकानचं नाव आपलं Kamal home appliances, shop number 2, Tukaram Darshan, Dombivli West, Navapada.
हे बघा सर, हे काय जरा सांगा, ते दिसायला खूप छान वाटतंय.
हे उत्तप्पा मेकर आहे, मिनी उत्तप्पा मेकर.
आणि मिनी उत्तप्पा मेकर.
हँडल लागून देऊ, चांगलं नॉनस्टिक कोटिंग आहे.
अच्छा, हे बघा असा असतो. हे बघा, लाकडाचं हे मिळणार त्याच्यात.
कोटिंगची वर्षाची वॉरंटी.
हे बघा, असा मिनी उत्तप्पा कुकर आहे, ग्रिल सारखा आहे.
हो, 1 इयर कोटिंगची वॉरंटी असेल.
हे बघा, 1 इयर वॉरंटी आहे. हा काय प्राईजमध्ये जाईल सर तरी?
येस, कोटिंगची. हे MRP याची काहीतरी 499 MRP आहे, पण आपल्याला फक्त पडतो 300 रुपयाला.
अच्छा, 300 रुपयाला पडेल हा?
हो हो हो.
ओके, हे बघा, असे मिनी उत्तप्पा करू शकता ह्याच्यामध्ये आणि ग्रिलर आहे त्याच्यामध्ये. हे मी लावून मिळणार तुम्हाला 300 रुपयाला. मस्त आहे.